MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
लोणारी समाजाच्या शासन दरबारी प्रलंबित मागण्या पूर्णत्वास जात नाहीत तोपर्यंत संघटना व उपोषणकर्ते कोणत्याही राजकीय सत्कार समारंभात सहभागी होणार नाहीत. अध्यक्ष संतोष करांडे.
नमस्कार, मी प्राध्यापक अनिल नवटके, प्रवक्ता, सांगोला तालुका लोणारी समाज सेवा संघ. आजची या ठिकाणी भेट देण्याचं सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सांगोला या ठिकाणी सांगोला तालुका लोणारी समाज सेवा संघाच्या वतीनं काही मागण्याच्या अनुषंगानं आमच्या या चार योद्ध्यांनी आमरण उपोषणात बसलेले होते. यामध्ये सांगोला तालुका लोणारी समाज सेवा संघाचे अध्यक्ष संतोषजी करांडे, सचिव प्राध्यापक दत्ता नारळे, संघटक बाबासाहेब खांडेकर आणि लोणारी समाज महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर सुदर्शन गेरेले यांनी आणि खजिनदार गोरख निमंगरे या मंडळी उपोषणाला बसले असताना काही प्रमुख मागण्या केलेल्या होत्या. त्यामध्ये सांगोला शहरामध्ये या समाजास जागा मिळावी आणि आमच्या समाजाचं दैवत स्वर्गीय विष्णुपंत दादरे यांचं स्मारक या ठिकाणी व्हावं आणि एक भव्य अशी अभ्यासिका आणि त्याचबरोबर सभागृह व्हावं, या प्रमुख इथल्या स्थानिक मागण्या होत्या. आणि त्याचबरोबर राज्यस्तरीय जी प्रमुख मागणी होती त्यामध्ये समाजरत्न विष्णुपंत दादरे आर्थिक विकास महामंडळ ही प्रमुख मागणी होती आणि यापैकी बऱ्याच मागण्या आमच्या मान्य झालेल्या आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्रातील जे आर्थिक विकास महामंडळ राज्य पातळीवरचा विषय होता त्यामध्ये जवळजवळ पंचावन्न आमदारांनी महाराष्ट्रातल्या पत्र शिफारस पत्र दिलेली होती आणि त्या अनुषंगानं या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री आणि त्याचबरोबर संबंधित खात्याचे मंत्री यांनी तातडीनं कार्यवाही केली. या आंदोलनाची विशेष करून दखल घेऊन आणि हे महामंडळ मंजूर करून घेतलेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम या सर्वच नेते मंडळींचं, सर्व पक्षीय नेते मंडळींचं आम्ही संघटनेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि जो स्थानिक प्रश्न होता, या स्थानिक प्रश्नामध्ये समाजास जी जागा उपलब्ध करून द्यायची होती ते नगरपालिकेने तशा स्वरूपाचा ठराव दिलेला आहे आणि हा ठराव उपलब्ध करून देण्यासाठी इथल्या स्थानिक सर्वच नेते मंडळींनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं इथल्या सर्व स्थानिक नेते मंडळींचं आम्ही संघटनेच्या वतीनं आभार आणि ऋण व्यक्त करतो. परंतु त्याचबरोबर आम्हाला दोन कोटीचा निधी देखील मंजूर झालेला आहे. त्यामध्ये सगळ्याच सर्वपक्षीय नेते मंडळींची भूमिका ही अत्यंत आमच्यासाठी योग्य अशी राहिलेली आहे आणि त्यांनी न्याय देण्याचा आम्हाला प्रयत्न केलेला आहे. परंतु हे उपोषणकर्ते आणि आंदोलनकर्ते होते यांचा अनेक ठिकाणी सत्कार आणि समारंभ आयोजित केला जातोय आणि हे करत असताना संघटनेच्या वतीनं आता असं ठरलेलं आहे की ही संघटनाच मुळात स्थापन होत असताना अराजकीय अशी या संघटना आहे, तिथं कुठल्याच राजकीय विचारधारा इथं या संघटनेमध्ये निषिद्ध मानलेली आहे. केवळ आणि केवळ एक दबाव गट म्हणून आणि समाजाच्या विकासाच्या पायावरती अजेंड्यावरती ही संघटनेची स्थापना झालेली असल्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये ही संघटना किंवा या संघटनेचे उपोषणकर्ते किंवा संघटनेचे पदाधिकारी कोणत्याही राजकीय व्यासपीठावरती जाऊन सत्कार स्वीकारणार नाही. कारण सर्व नेते मंडळींची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सर्वच नेते मंडळींकडे संघटनेचे पदाधिकारी त्यांच्या त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांचा अगदी सन्मानाने स्वागत आणि समारंभ सत्कार करत असल्यामुळं विशिष्ट असे वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन पुन्हा एकदा त्या सत्काराची पुनरावृत्ती होणं हे काही उचित वाटत नाही. आणि ज्या अनेक ठिकाणी अनेक नेते मंडळींचे सत्कार त्या त्या पक्षाचे कार्यकर्ते करत आहेत, त्याला संघटनेचा विरोध असण्याचं कोणतंही कारण नाही, तो त्यांच्या त्यांच्या प्रेमाचा आणि आस्थेचा भाग आहे. परंतु अशा कार्यक्रमामध्ये संघटनेचे कुठलेही पदाधिकारी किंवा हे उपोषणकर्ते सहभागी होणार नाही याची सर्वच समाज बांधवांना आम्ही या ठिकाणी निवेदन करू इच्छितो.
प्राध्यापक अनिल नवत्रे, लोणारी समाजसेवा संघाचे प्रवक्ते, यांनी जे भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेशी मी अध्यक्ष या नात्याने सहमत आहे.
आज या ठिकाणी लोणारी समाजसेवा संघ सांगोला तालुका यांच्या वतीनं आम्ही जे काय उपोषण केलं होतं तर त्या उपोषणातल्या सर्व मागण्या आमच्या जवळजवळ मान्य झालेल्या आहेत. ह्या माग ह्या मागण्या मान्य होताना आम्हाला सर्व नेते मंडळीचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही एक समाजाचे सेवक म्हणून निस्वार्थी भावनेने हे आम्ही उपोषण केलेलं आहे. आम्हाला कुठल्याही सत्काराची ही आम्हाला काही गरज वाटत नाही. आम्ही इथून पुढच्याही काळात आम्ही असाच समाजासाठी संघर्ष करत राहणार आहोत. तरी आमची सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आम्हाला कुठल्या पक्षाशी किंवा कुठल्या नेत्याशी आम्हाला संबंधित न राहता आपल्याला सर्व पक्षीय नेते मंडळींचं सहकार्य लाभणार आहे आणि लाभलेलं सुद्धा आहे. अजूनही आपल्या काही मागण्या ज्या आहेत त्या कागदोपत्री सरकार दरबारी प्रलंबित आहेत. त्या जोपर्यंत सगळ्या मागण्या पूर्ण होत नाहीत, जोपर्यंत आपल्याला सांगोला शहरामधली जी जागा आपल्याला मिळत नाही आणि आपली भव्य अशी इमारत त्या ठिकाणी उभा राहत नाही, तोपर्यंत आम्ही कुठलाही सत्कार इथून पुढच्या काळामध्ये स्वीकारणार नाही, अशी मी सर्व समाज बांधवांना मनापासून विनंती करतो. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी डॉक्टर सुदर्शन गेरे. अ, प्राध्यापक अनिल नवत्रे सरांनी आणि आमच्या सचिव आणि अध्यक्षांनी जी भूमिका मांडली ते अगदी रास्त आहे आणि त्याच्याशी आम्ही सहमत देखील आहोत. पण आत्ताच सगळ्यांनी सांगितलं की मागण्या मान्य झाल्या वगैरे. मागण्या मान्य झाल्यात हे जरी मंजूर झाल्या, मंजूर कॅबिनेटमध्ये एखादं महामंडळ मंजूर होणे आणि त्याचा जी आर निघणे आणि त्यानंतर तदनंतर त्याच्यामध्ये शंभर कोटीची म्हणजे मागणी किंवा त्याच्यासाठीची आपली वित्त विभागानं त्याची व्यवस्था करणं ह्या परत वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे येणारं सरकार हे कुणाचं आहे कुणाला माहीत नाही आणि संघटना म्हणून सरकार कुणाचं येऊ, सरकार आणि समाज हा कधीही कुठल्याही दारात आपला दाद मागण्यासाठी जात जाणार आहे इथनं पुढच्या कालावधीत. त्यामुळे कुठल्याही माणसानं आपल्या लोणारी समाजाच्या मी कळकळीची विनंती करतो की हे महामंडळ होण्यासाठी दीड दोन वर्षे गेलेली आहेत, त्याला सांगोल्यातलं उपोषण आणि इथले नेते मंडळी जे काही इथले आत्ताचे शहाजीबापू पाटील असतील, दीपकआबा साळुंके पाटील असतील, अनिकेतजी देशमुख असतील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील आणि अन्य चेतन केदारी सर असतील, असे बरेच म्हणजे इथले लोकल. नंतर सगळ्यात महत्त्वाचं ज्यांनी भूमिका मांडल्या ते बाजूला राहिलेत. आमदार जयाभाऊ गोरे असतील, आमदार गोपीचंदजी पडळकरजी असतील, अतुलजी सावे या सा या विभागाचे मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, दादा भुसे आहेत, छगन भुजबळ आहेत. महत्त्वाचं ज्यांनी सही याच्यावरती केली ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. या सगळ्यांचं मी पुरुष एकदा आभार मानतो. पण येणाऱ्या काळामध्ये हे जागा आणि स्मारक त्याच्यासाठीची जी काही मंजूर झालेली दोन कोटीची रक्कम जोपर्यंत ती वापरात येत नाही.
संघटक या नात्यानं आपल्याला सर्वांना विनंती करतो की मी शिस्त, संघटना आणि शिस्तीला मानणारा ह्या व्यक्तिव्यक्तीचा विचारधारेचा माणूस आहे. त्या अनुषंगाने आमचे अध्यक्ष, प्रवक्ते आणि डॉक्टर साहेब, आमचे सचिव नरळे सरांनी जी भूमिका मांडली त्या गोष्टीशी मी सहमत आहे. धन्यवाद.